आमदार कैलास गोरंट्याल हा आयत्या बिळावरचा नागोबा, निवासस्थानावर अर्जुन खोतकर यांची गोरंट्यालवर टीका. गोरंट्याल हा फुकटचा जलसम्राट खोतकर. जालन्यातील घाणेवाडी तलाव परिसरात शंभर कोटी रुपयांचा सौर ऊर्जा प्रकल्प तयार करून मंजुरीसाठी राज्य सरकारकडे मी पाठवलाय. तो अजून मंजूर झालेला नाही, तो सरकारच्या विचाराधीन आहे, पण मी त्यासाठी पाठपुरावा सुरू केलेला असून आमदाराला ही माहिती मिळाल्यानंतर त्यानं ही माहिती चोरल्याचा आरोप शिवसेना शिंदे गटाचे उपनेते अर्जुन खोतकर यांनी आज दिनांक दहा रोजी मंगळवारी दुपारी बारा वाजेच्या सुमारास निवासस्थानावर दिली आहे. तो फुकटचा जलसम्राट झालाय, तो आयत्या बिळावरचा नागोबा आहे. कॅबिनेट समोर हा विषय अजून आलेला नसताना तो चुकीची माहिती देत असून फुकटचं श्रेय घेण्याचा प्रयत्न करत आहे, त्यामुळे त्याला कुणीही भीक घालणार नाही असं खोतकर यांनी म्हटलंय. जालना विधानसभा निवडणुकीच्या बाबतीत वरिष्ठ पातळीवर निर्णय होईल. जालन्याची जागा भाजपनं मागितली ही खरं आहे, मात्र वरिष्ठ त्याबाबतीत निर्णय घेतील असंही खोतकर यांनी स्पष्ट केलंय.
आता हे आमदार आमच्या योजना चोरा लागले अशा प्रकारचा प्रस्ताव मी तयार केला. मी तो शासनाकडे मागणी केली की शंभर कोटीचा आम्हाला सौर ऊर्जा प्रकल्प या ठिकाणी देण्यात यावा. अजून शासनाचा तो विचाराधीन आहे, मंजूर झालेला नाही, पण याचा पाठपुरावा मी करतो आणि याची माहिती जशी आमदाराला भेटली तसं तो आयता बिळावरचा नागोबा आहेच, तो फुकटचा जलसम्राट झालेलाच आहे. पाणी आम्ही आणलं आणि तो स्वतःला जलसम्राट म्हणतो. आता शंभर कोटी रुपयाचा सौर ऊर्जा प्रकल्प आम्ही या ठिकाणी तिथं पाठवला आणि त्यामध्ये तो म्हणाला की तो मंजूर झाला. आता यांना एवढं कळायला पाहिजे, अजून तो मंजूर नाही आहे, कॅबिनेटसमोर हा विषय आलेला नाही, काहीच कुठं काही झालेलं नाही. फक्त माननीय मुख्यमंत्र्यांशी माझं बोलणं झालेलं आहे. पण असे जर बोलल्यानंतर मग तो प्रस्ताव मागं पडेल ना. मग ठीक आहे, आहे तुझे मग ताण करू मंजूर. मी जर बाजूला सरकलो तर हा मंजूर होणार नाही प्रकल्प. तर हा प्रस्ताव मी दिलेला आहे शासनाकडे, थीम पार्कचा प्रकल्प मी दिलेला आहे शासनाकडे. मला असं वाटतं की आता हा प्रकल्प मी दोन्ही प्रकल्प मी तयार केले आणि फुकटचं श्रेय घ्यायचा त्याचा जुना धंदा आहे, त्यामुळं त्याला कोणी पीक घालणार नाही.
अ, भाऊ, अजून एक अ, भाजप आणि अ, पक्षाने अशी मागणी केली की काही जागा मित्र पक्षांना अ, समजुतीने लढणार, मैत्रीपूर्ण लढत होणार, त्यात जालन्याचा नंबर आहे का?
नाही, आता त्याची मला कल्पना नाही. जालना ही जागा भाजपने मागितलेली एवढं मला माहीत आहे आणि त्याबद्दल त्यांची इच्छा असेल मैत्रीपूर्ण लढत तर आमची तयारी, काय अडचण नाही आम्हाला. लढाव मैत्री म्हणजे बघा, लोकशाही, लोकशाहीमध्ये कोणालाही उभा राहायचा अधिकार आहे, कोणालाही लढण्याचा अधिकार आहे, परंतु हा निर्णय वर पक्ष पातळीवर घेतला गेला तर मग निश्चितपणे आमची तयारी नाही.
जालना असू शकतं का?
आता वरच्या पातळीचे निर्णय काय घेतात मला माहित नाही, ते मंडळी वरचे लोक निर्णय घेतील.